सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत या व्याख्यानमालेची माहिती देण्यात आली. स्पर्धा परीक्षांची तयारी पदवी आणि पदव्युत्तरमध्येच, डॉक्टर सुजित धर्मपात्रे. प्रशासकीय अधिकारी होण्याच्या स्वप्नांना एम आय टी ए टी डीचे पंख. सध्याच्या युगात केंद्रीय लोकसेवा आयोग युपीएससी किंवा राज्य लोकसेवा आयोग एमपीएससी यासारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणं म्हणजे मायाजाळात फसण्यासारखं समजलं जातं. बऱ्याचदा प्रशासकीय अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून दरवर्षी लाखो विद्यार्थी कुठल्याही बॅकअप प्लॅनशिवाय स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. त्यात पदवीपासूनच स्पर्धा परीक्षांच्या योग्य मार्गदर्शनाचा अभाव, अनेक प्रयत्नानंतरही आलेलं अपयश, वाढतं वय या सर्व गोष्टींमुळं विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास होतो. ही समस्या ओळखूनच विद्यार्थ्यांच्या प्रशासकीय अधिकारी होण्याच्या स्वप्नांना यशस्वीतेचे पंख लावण्याचा संकल्प M I T A T D सारख्या अग्रगण्य विद्यापीठानं केलाय, असं मत M I T School of Indian Civil Services S I C S याचे संचालक डॉक्टर सुजित धर्मपात्रे यांनी व्यक्त केलंय. नगर शहरात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता ते बोलत होते. यावेळी डॉक्टर धर्मपात्रे पुढे म्हणाले, सनदी अधिकारी परीक्षा सेवांसाठी दरवर्षी लाखो विद्यार्थी बसतात. त्यासाठी पदवीनंतर ते दिल्ली अथवा अन्य शहरामध्ये लाखोंचा खर्च करून क्लासेस करतात. परंतु योग्य मार्गदर्शन न मिळाल्यानं त्यातील खूपच कमी विद्यार्थ्यांच्या हाती यश लागतं. परंतु बाकीच्या विद्यार्थ्यांचं पुढं काय होतं याचा विचार आपण कधी करतो का? अशाच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक मार्गदर्शन आणि त्याचवेळी त्यांच्या व्यक्तिमत्वाला सर्वांगीण विकास करणारा अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यासाठीच M I T Art Design and Technology विद्यापीठामध्ये School of Indian Civil Services याची स्थापना करण्यात आली. बारावीनंतर युपीएससी आणि राज्यसेवा या परीक्षांसह अन्य सरकारी सेवांचा अभ्यास करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासह बी ए ॲडमिनिस्ट्रेशन या पदवी आणि एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या पदव्युत्तर अभ्यासक्रमाद्वारे शिक्षण देणारी M I T S I C S ही भारतातली एकमेव अग्रगण्य संस्था.
मी डॉक्टर सुजित धर्मपात्रे, संचालक, M I T School of Indian Civil Services, M I T A D T University, Pune. Doctor Mangesh Karad, Vice Chancellor आणि Executive President, M I T A D T University यांच्या प्रेरणेने M I T School of Indian Civil सर्व्हिसेसची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आली. या स्थापन करण्यामागे डॉक्टर डी पी अग्रवाल, जे यू पी एस सीचे तेरा वर्ष मेंबर आणि चेअरमन राहिलेत, त्यांचा फार मोठा सहभाग आहे. मी स्वतः, डॉक्टर डी पी अग्रवाल सर, तेलंगणाचे आय जी महेश भागवत, नाबार्डचे चेअरमन डॉक्टर एम एल सुखदेवे या सर्वांनी मिळून ह्याचा एक कोर्स कंटेंट तयार केला, जेणेकरून बी ए ॲडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा कोर्स व एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा दोन वर्षाचा कोर्स असे दोन U G P G courses चालू करण्यात आले.
हा हे कोर्सेस चालू करण्याचा उद्देश हाच होता की मुलांना पदवीही मिळावी बारावीनंतर आणि त्या पदवीमध्येच यू पी एस सीचा अभ्यासही व्हावा, जेणेकरून विद्यार्थी दुसऱ्या ग्रॅज्युएशनला जातात, एक्झाम्पल इंजिनिअरिंग करतात, मेडिकल करतात आणि त्याच्यानंतर परत यू पी एस सीचा अभ्यास स्टार्ट करतात. त्याऐवजी बारावीनंतर डायरेक्ट त्यांनी यू पी एस सीचा अभ्यासही करावा आणि त्यामध्येच त्यांना डिग्री द्यावी या उद्देशानं या कोर्सेसची स्थापना करण्यात आली. भारतामधील हा एक युनिक प्रोग्राम आहे आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिल्याशिवाय मुलं यू पी एस सी होणार नाहीत याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून या कोर्सेसला लागणारा प्राध्यापक वर्ग हा असा आहे की ज्यांनी यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिले, ज्यांनी यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिले त्यांनाच माहिती आहे की हा कशा पद्धतीने प्रिलिम आणि मेन्स एक्झाम आपण क्वालिफाय करायची. आणि त्यामुळे हे प्राध्यापक या विद्यार्थ्यांना परीक्षाभिमुख शिक्षण देण्यासाठी हे फार महत्त्वाचे ठरतात. त्यासोबत M I T A D T युनिव्हर्सिटीमध्ये एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या त्यांचा विकास होतो. U P S C exam ही केवळ नॉलेजची एक्झाम नाही आहे, तर ही एक्झाम स्किल डेव्हलपमेंटची आहे. कारण प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा त्रिस्तरीय रचनेमध्ये ही एक्झाम होते. प्रिलिमला क्रिटिकल थिंकिंग आणि अनालिटिकल ॲबिलिटी आवश्यक आहे, जेणेकरून ते चार पर्यायापैकी एक चांगला पर्याय निवडतील ऑप्शनचा. मेन्स असेल तर त्याच्यामध्ये रायटिंग स्किल महत्त्वाची आहे. पाठीमागच्या दहा वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवणं, दोनशे किंवा चारशे वर्ड्समध्ये उत्तरं कशी लिहायची आणि उत्तरातला मजकूर कसा आहे आणि ह्या प्रश्नामध्ये इव्होल्युशन पॅटर्न कसा आहे हे आम्ही विद्यार्थ्यांना समजून सांगतो. आणि इंटरव्ह्यूमध्ये कम्युनिकेशन स्किल महत्त्वाचं आहे, त्यामुळे कम्युनिकेशन स्किल, रायटिंग स्किल आणि अनालिटिकल ॲबिलिटी वाढवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि या दृष्टीने आम्ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास तिथं करून आणतो. त्यासाठी बाहेरून आम्ही I A S, I P S किंवा एक्सपर्ट लोकांना बोलवतो आणि बाहेरून येणाऱ्या या एक्सपर्ट्स हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. अशा पद्धतीनं परीक्षाभिमुख शिक्षण देणारा आणि यू पी एस सीचा कोर्स कंटेंट हाच बी ए ॲडमिनिस्ट्रेशनचा सिलेबस असणारा हा एकमेव कोर्स आहे. आणि या कोर्सची माहिती ही अतिशय ग्रामीण भागामध्ये जाणं पण आवश्यक आहे. एक लाख दहा हजार पर इयर या कोर्सची फीस आहे. बी ए ॲडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा, तर एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन दो हा दोन वर्षाचा कोर्स आहे. आणि आपण एक स्कॉलरशिप एक्झाम एक्झाम घेऊन तीन विद्यार्थ्यांना आपण पूर्ण स्कॉलरशिप देतो, त्यांचा एक रुपया आपण घेत नाही. आणि अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपण जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, यांच्यासुद्धा मेरिटवर आपण त्यांना आपण स्कॉलरशिप देतो. आणि अशा पद्धतीनं यू पी एस सीसाठी तसेच इतर शासकीय परीक्षांसाठी ज्याच्यामध्ये नाबार्ड आहे, C B I C I D आहे, ज्याच्यामध्ये ई पी एफ ओ आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे, त्याच्यामध्ये रिजनल रुरल बँक्स आहेत, बँकिंग सेक्टर आहे, R B I grade B आहे, तर असे अनेक एक्झाम्स आहेत, अनेक गव्हर्नमेंट एक्झाम्स आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन मुलं पण या एक्झाममध्ये जाऊ शकतात. या सर्व परीक्षांच्या तयारीसाठी आपण विद्यार्थ्यांना तिथे प्रशिक्षण देतो. आपण हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद.
हा अभ्यासक्रम तयार करण्यामागे युपीएससीचे माजी chairman doctor D P Agarwal, तेलंगणाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक महेश भागवत, नाबार्डचे माजी chairman doctor L M Sukhdeve आणि अन्य आणि अनेक तज्ज्ञांचे योगदान आहे. या त्रिस्तरीय स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी उत्तीर्ण होण्याकरता अभ्यासासोबतच त्याच्या आवडीनिवडी ओळखून मूल्याधिष्ठित कौशल्याधिष्ठित शिक्षण देणाऱ्या विषयांचा अभ्यासक्रमात समावेश केलेला आहे.
हा पदवी अभ्यासक्रम पूर्ण निवासी असून यात मर्यादित विद्यार्थी संख्या ठेवून गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणावर भर दिला जातो. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक विकासासाठी M I T School of Indian Civil Services सदैव कार्यरत आहे. त्यासोबतच पदवीनंतर विद्यापीठांमध्ये M B A, law, design इत्यादी पदव्युत्तर अभ्यासक्रमही शिकता येणार आहेत. त्यामुळे या पदव्युत्तर अभ्यासक्रमामुळे सुदैवानं जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होणार नाहीत त्यांना इतर खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीची संधी प्राप्त होईल. तरी अधिक माहितीसाठी W W W dot M I T S I C S dot E D U dot in या संकेतस्थळावर अथवा शहाण्णव शून्य सात अठ्ठावन्न शून्य शून्य बेचाळीस किंवा बावन्न या क्रमांकावर संपर्क या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. M I T A T D विद्यापीठाचा campus हा एकशे पंचवीस एकरामध्ये पसरलेला असून तो जागतिक दर्जाच्या विविध क्रीडा तसंच अन्य सोयी सुविधांनी सुसज्ज असा आहे. यासह हा कोर्स शिकवण्यासाठी युपीएससी सारख्या स्पर्धा परीक्षांचा दांडगा अनुभव असणारे तज्ज्ञ मार्गदर्शक उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकासाची उत्तम संधी आहे. युपीएससी आणि राज्यसेवा स्पर्धा परीक्षा या देशातल्या अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या परीक्षा आहेत. या परीक्षांमधून देशाच्या प्रशासनात एक कौशल्याधिष्ठित आणि मूल्याधिष्ठित सामाजिक जाण असणारा युवक जावा आणि त्याचा देश उभारणीच्या कार्यात हातभार लागावा यासाठी आमचे प्रयत्न आहेत. त्यामुळं M I T School of Indian Civil Services या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून असेच चांगले अधिकारी प्रशासनात पाठवण्याचा आमचा मानस आहे, असं प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड यांनी सांगितलं. प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड हे या विद्यापीठाचे कुलगुरू तथा कार्याध्यक्ष आहेत. रिपोर्ट डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.